अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे 16 ऑगस्ट. तर 16 ऑगस्टच्या दिवशी आलेले आहे पुत्रदा एकादशी. या पुत्रदा एकादशीचं व्रत कसं करावं, संतान प्राप्तीसाठी किंवा संतान सुखासाठी हे जे व्रत आहे ते कसं केलं पाहिजे, याबद्दलची सविस्तर माहिती जी आहे ती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पुत्रदा सुरुवातीला पाहूया की आपण पुत्रदा एकादशीचं व्रत हे का केलं जातं. पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा करून उपवास केल्याने जे कोणी हे व्रत करतात, ज्यांना संतती प्राप्त नाही आहे किंवा ज्यांना गर्भधारणा होते पण ते टिकत नाही, अशा लोकांनी जर हे पुत्रदा एकादशीचे व्रत केले तर त्याचा त्यांना नक्कीच फायदा होतो. हिंदू कॅलेंडरनुसार प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षामध्ये, कृष्ण पक्षात एक आणि शुक्ल पक्षामध्ये 11वी तिथी जी असते त्या तिथीला आपण एकादशी म्हणून साजरी करत असतो. पुत्रदा एकादशी ही वर्षामधून 2 वेळा येत असते. त्यातील पहिली जी असते ती पौष महिन्यामध्ये असते आणि दुसरी जी येते ती श्रावण महिन्यामध्ये येते. पौष महिन्यामधील शुक्ल पक्षात येणारी एकादशी तिथी ही पौष पुत्रदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. आता पाहूया की पुत्रदा एकादशीचे महत्त्व काय आहे ते. पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा करून पुत्रप्राप्तीची इच्छा असेल तर ती तुमची पुत्रप्राप्तीची इच्छासुद्धा पूर्ण होते अशी मान्यता आहे. जे लोक हे एकादशीचं व्रत करतात त्यांच्यावर भगवान श्री हरी विष्णूंची अपार कृपादृष्टी राहते आणि त्यांच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या सर्व पूर्ण होतात अशी देखील मान्यता आहे. जे लोक वर्षामधून 2 वेळेस हे पुत्रदा एकादशीचे व्रत करतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांच्या मुलांना आरोग्याचे वरदान मिळते. आता आपण जाणून घेऊया की पुत्रदा एकादशीचे पूजाविधी कशी करावी. एकादशीच्या व्रताचे नियम हे दशमीच्या तिथीपासूनच सुरू होतात. त्यामुळे दशमीच्या दिवशी सुद्धा तुम्ही जर हे व्रत करणार असाल तर कांदा लसूण खायचं नाही आणि हा उपवास जो आहे तो तुम्हाला द्वादशीला सोडायचा असतो. पुत्रदा एकादशीचं व्रत जर करायचं असेल तर दशमीच्या दिवशी सूर्यास्तापूर्वी तुम्हाला भोजन करावे लागेल आणि मगच तुम्हाला हे व्रत धरता येईल. पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला सकाळी सूर्योदयापूर्वी उठून म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती उठून आंघोळ वगैरे करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि या दिवशी जर तुम्हाला गंगेमध्ये स्नान करायला जमलं तर अतिउत्तम, आणि जर तुम्हाला नसेल जमत तर मग आपण घरच्या घरी सुद्धा आपल्याकडे जे आपण आंघोळीचं पाणी घेतो त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजलाचे 2 ते 3 थेंब जे आहेत ते तुम्ही मिसळू शकता. याने काय होईल की तुम्ही गंगेमध्ये स्नान केल्याचे लाभ तुम्हाला भेटतील. त्यानंतर आंघोळ केल्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा करावी. पंचोपचार विधीने भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करून त्यांना धूप, दीप, फुले, अक्षता, फुलांच्या माळा, नैवेद्य अर्पण कराव्यात आणि व्रताचा तुम्ही या ठिकाणी संकल्प करू शकता. शक्यतो फुले वाहताना या ठिकाणी पिवळ्या रंगाची फुले वाहा, कारण पिवळा रंग जो आहे तो भगवान श्री हरींना अतिशय प्रिय आहे. त्यानंतर पूजा झाल्यानंतर पुत्रदा एकादशीची जी व्रताची कथा आहे ती कथा वाचावी किंवा ऐकावी आणि दिवसभर तुम्ही उपवास ठेवावा. आणि जर तुम्हाला दिवसभर उपवास ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही दूध फळाहार घेऊन हे जे व्रत आहे ते व्रत तुम्ही करू शकता. त्यानंतर द्वादशीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून ब्राह्मणांना वगैरे जेवण द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर स्वतः तुम्हाला हे पारणं जे आहे ते सोडायचं आहे. आता आपण जाणून घेऊया की पुत्रदा एकादशीचे व्रत करत असताना कोणते कोणते नियम पाळले पाहिजेत तर ते बघूया. ज्यांनी पुत्रदा एकादशीचे व्रत केलं आहे किंवा करणार आहात त्या व्यक्तींनी कांदा लसूण विरहित जे काही अन्न आहे ते अन्न खावे का आणि शक्यतो मनाने आणि शब्दाने ब्रह्मचर्यसुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाळायचं आहे. आणि दशमीपासून द्वादशीपर्यंत भगवान श्री हरी विष्णूंचे तुम्ही ध्यान करायचे आहे. एखाद्या व्यक्तीने जर समजा उपवास केला नाही आणि त्यांनी एकादशीच्या दिवशी तामसिक अन्न ग्रहण केला तर तो देखील वर्ज्य असतो. यासह या दिवशी तुम्हाला खोटं बोलायचं नाही, गैरप्रकार कुठले करायचे नाहीत इत्यादी गोष्टींपासून तुम्हाला लांब राहायचं आहे. एकादशीच्या दिवशी वैष्णव धर्माचे पालन करावे लागते. त्यामुळे वांगी, सुपारी, मांस, दारू इत्यादी ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीपासून व्रत करणाऱ्याने स्वतःला लांब ठेवले पाहिजे. त्याचबरोबर या दिवशी कांशाचं जे भांडं असतं त्या भांड्यामध्ये तुम्हाला अन्नग्रहण करायचे नाही आहेत. तर आता आपण जाणून घेऊया की पुत्रदा एकादशीची जी पौराणिक व्रतकथा आहे ती आता मी तुम्हाला सांगते. पौराणिक काळामध्ये, पुराण काळामध्ये महिष्मतीपुरी नावाचा एक शांतिप्रिय धर्मप्रिय असा एक राजा होता. त्या राजाला स्वतःचं मूल बाळ नव्हतं. मग त्याच्या शुभचिंतकांनी एक लोमेश ऋषीला याचे कारण विचारले असता त्यांनी सांगितले की मागच्या जन्मी महिष्मतीपुरी राजा हा एक अत्याचारी निर्दयी असा राजा होता. मागच्या जन्मी याच एकादशीच्या दिवशी एक तहानलेला हा राजा पाणी पिण्यासाठी एका जलाशयाजवळ पोहोचला तेव्हा तिथे नुकतीच बाळंतीण झालेली एक गाय जी आहे ती पाणी पिण्यासाठी आली होती. मात्र राजाने तिला तेथून हटकले आणि त्याच्या या दुष्कर्मामुळे तो या जन्मी पिता नाही बनू शकत. त्यामुळे जर त्याला या शापामधून मुक्त व्हायचे असेल तर त्याला हे व्रत करावे लागेल आणि त्याचे जे पुण्य आहे ते पुण्य तुमच्या राजाला सुद्धा द्यावे लागेल, तरच त्यांनी संतती प्राप्तीसाठी त्याला याचा फायदा होईल. या ऋषीमुनींच्या आदेशानुसार प्रजासह राजाने सुद्धा हे व्रत केले. त्यानंतर काही काळानंतर राणीने एक सुंदर गोंडस अशा बाळाला जन्म दिला. तेव्हापासून एकादशीला श्रावण पुत्रदा एकादशीचे व्रत करण्याची मान्यता आहे. पुत्रदा एकादशीचं व्रत करणाऱ्या व्यक्तीने पूजा केल्यानंतर श्रावण पुत्रदा एकादशीच्या या व्रताची कथा अवश्य ऐकावी. असे केल्याने तुम्ही जे काही हे पुत्रदा एकादशीचं व्रत करतात ते व्रत तुमचं पूर्ण होतं आणि तुमच्या ज्या काही मनोकामना असतील त्या मनोकामना पूर्ण होतात. आता पुन्हा एक आपण कथा आहे ती आपण मी तुम्हाला परत डिटेल्समध्ये थोडंसं सांगते. आणि जर समजा तुम्हाला व्रत करणंसुद्धा शक्य नसेल आणि तुम्ही याचे श्रवण जरी केलं तरीसुद्धा याचं एक वायपेयी यज्ञाचे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी फळ मिळतं. तर आता मी तुम्हाला जी कथा आता मी तुम्हाला सांगितली ती थोडीशी सविस्तरपणे या ठिकाणी सांगते. पुत्रदा एकादशीच्या व्रताची कथा ऐका आता. द्वापार युगाच्या प्रारंभामध्ये महिष्मती नावाचे एक नगर होते, ज्यामध्ये महेजित नावाचा एक राजा राज्य करीत होता. परंतु तो पुत्रहीन असल्यामुळे राजाला हे राज्य सुखावह वाटत नव्हते. त्यांचा असा विश्वास होता की ज्यांना मुले नाहीत त्यांच्यासाठी हे जग आणि परलोक दोन्हीसुद्धा वेदनादायक आहेत. पुत्राचे सुख मिळावे म्हणून राजाने अनेक उपाय केले, पण राजाला पुत्र प्राप्ती जी काय आहे ती झाली नाही. म्हातारपण येत असल्याचे पाहून राजाने प्रजेच्या प्रतिनिधींना बोलावून म्हटले, लोक हो, माझ्या तिजोरीमध्ये अन्यायाने कमवलेला पैसा नाही. तसेच मी कधी देवता आणि ब्राह्मणांची संपत्तीसुद्धा हिसकावून घेतलेली नाही. दुसऱ्याचा वारसाही मी कधी घेतला नाही. मुलाप्रमाणे प्रजेला माझ्या मी वाढवत राहिलो, जोपासत राहिलो आणि त्यांना मी पालन केलं त्यांचं. मी गुन्हेगारांना शिक्षा देत राहिलो, कधी कोणाचा द्वेष केला नाही, सर्वांना एक समान मानले. मी नेहमी सज्जनांची पूजा करतो. मी अशा धार्मिक राज्यावर राज्य करीत असून सुद्धा मला मुलगा नाही, त्यामुळे मला खूप वाईट वाटतंय. याचं कारण काय आहे? तर राजा महेजितच्या या गोष्टींचा विचार करण्यासाठी मंत्री आणि प्रजेचे प्रतिनिधी जे आहेत ते जंगलामध्ये गेले आणि तेथे त्यांना मोठमोठे ऋषीमुनी जे आहेत ना ते त्यांना दिसले. राजाच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून ते एका महान तपस्वी ऋषींचे दर्शन घेण्यासाठी तिथे दर्शन घेत होते. तेव्हा एका आश्रमात त्यांना एक अतिवृद्ध धर्माचे महान तपस्वी, भगवंतांमध्ये मन लावून निस्वार्थी असलेले जितेंद्रिय, जितात्मा, जितक्रोध, सनातन धर्माच्या गूढ तत्वांचा जाणकार, सर्व धर्मग्रंथांचा जाणकार महात्मा लोमेश मुनी त्यांना त्या ठिकाणी दिसले. सर्वांनी जाऊन ऋषींना त्या ठिकाणी नमस्कार केला. त्या लोकांना पाहून ऋषींनी विचारले की तुम्ही लोक कशासाठी आला आहात? अर्थात मी तुमचे भलेच करीन. माझा जन्म फक्त इतरांच्या भल्यासाठी झाला आहे, यात तुम्ही शंका घेऊ नका. लोमेश ऋषींचे असे शब्द ऐकून सर्वजण म्हणाले, हे महर्षी, आमचे शब्द जाणण्यामध्ये आपण ब्रह्मदेवापेक्षा अधिक सक्षम आहात, त्यामुळे आमच्या शंका तुम्ही दूर करा. महिष्मतीपुरीचा धर्मी राजा महेजिताच्या प्रजेचे पुत्राप्रमाणे पालन करतो, तरीही तो निपुत्रिक कसा आहे, त्याचे आम्हाला फार दुःख होत आहे. ते पुढे म्हणाले की आम्ही त्यांची प्रजा आहोत, त्यामुळे त्यांच्या दुःखाने आपण सुद्धा दुःखी आहोत. महापुरुषांच्या नुसत्या दर्शनाने अनेक संकटे दूर होत असल्याने हे संकट नक्कीच दूर होईल असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आता मला राजाचा पुत्र होण्याचा मार्ग मला सांगा. हे संभाषण ऐकून ऋषींनी थोडा वेळ डोळे मिटून घेतले आणि राजाच्या मागील जन्माची कथा जाणून घेतलं त्यांनी आणि त्यांना सर्वांना सांगायला लागले की राजा हा मागील जन्मी गरीब वैश्य होता. तो गरीब असल्याने त्याने अनेक वाईट कृत्ये केली होती. हा व्यवसाय करण्यासाठी तो गावोगावी फिरत असे. एकदा ज्येष्ठ महिन्यामधील शुक्ल पक्षातील द्वादशीच्या दिवशी मध्यान्हाच्या वेळी 2 दिवस भुकेने व तहानलेली असताना ती पाणी पिण्यासाठी एका जलाशयावर गेले. त्याच ठिकाणी एक लगेच लग्न झालेली एक तहानलेली गाय जी आहे ती पाणी पित होती. राजाने त्या तहानलेल्या गायीला पाणी पित असताना तिला हकलून दिले आणि ते स्वतः पाणी पिऊ लागले. त्यामुळे राजाला हे दुःख सहन करावे लागत आहे. एकादशीच्या दिवशी उपाशी राहिल्यामुळे तो राजा झाला आणि तहानलेल्या गायीला पाणी पिण्यापासून दूर केल्यामुळे त्याला पुत्रापासून वियोगाचे दुःख जे आहे ते सहन करावे लागत आहे. हे ऐकून सर्वजण म्हणू लागले की हे ऋषी, पापांचे प्रायश्चित्त सुद्धा शास्त्रामध्ये लिहिलेले असतेच, त्यामुळे आमच्या राजाचे हे पाप कसे नष्ट होईल असा उपाय एक तुम्ही आम्हाला सुचवा. त्यावेळेस लोमेश ऋषी सांगू लागले की शुक्ल पक्षामधील एकादशीला, ज्याला पुत्रदा एकादशी असेही म्हणतात, तुम्ही सर्वांनी उपवास करून रात्री जागरण करावे आणि राजाचे मागील जन्माचे पाप जे आहे ते निश्चितच नष्ट होतील. लोमेश ऋषींचे बोलणे ऐकून मंत्र्यांसह सर्व प्रजाजन नगरामध्ये परतले आणि ऋषींच्या आज्ञेनुसार सर्वांनी पुत्रदा एकादशीचे व्रत केले व जागरण केले. यानंतर त्याचे पुण्य फळ जे आहे ते द्वादशीच्या दिवशी राजाला देण्यात आले. त्या सद्गुणाच्या प्रभावामुळे राणीला गर्भधारणा झाली आणि तिच्या प्रसूती कालावधीच्या शेवटी तिला एक तेजस्वी सुंदर असा गोंडस पुत्र प्राप्ती झाली. म्हणूनच हे राजन, ज्यांना संतती हवी आहे त्यांनी हे व्रत जे आहे ते अवश्य करावे. त्याचे महात्म्य ऐकून मनुष्य जो आहे तो सर्व पापांपासून मुक्त होतो आणि इहलोकामध्ये संतती भोगून परलोकामध्ये स्वर्गप्राप्ती होते अशी देखील मान्यता आहे. श्रावण पुत्रदा एकादशी शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी आहे. श्रावण पुत्रदा एकादशीचा प्रारंभ हा गुरुवारी 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजून 26 मिनिटांनी होणार आहे. त्यानंतर या एकादशीची समाप्ती जी आहे ती शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 वाजून 39 मिनिटांनी होणार आहे. पण कोणतीही तिथी जी आहे ती आपण सूर्योदयाची तिथी मानून करत असतो, त्यामुळे आपण हे पुत्रदा एकादशीचे जे व्रत आहे ते आपण 16 तारखेला सूर्याने पाहिलेले असल्यामुळे हे एकादशीचं व्रत 16 ऑगस्ट 2024 रोजी केले जाणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी 16 ऑगस्ट 2024 रोजी असणाऱ्या पुत्रदा एकादशीच्या व्रताविषयी माहिती सांगितली. त्याचबरोबर हे व्रत कसे करावे, या व्रताचे महत्त्व, व्रताचे नियम काय आहेत, पूजा कशी करावी आणि हे सेवा केल्यानंतर तुमच्या मुलांच्या ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्या सुटतील आणि ज्यांना काही मूल होत नाही त्यांनासुद्धा निश्चितच ह्या व्रताच्या प्रभावाने संतान प्राप्ती होईल. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी मी आशा धरते आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.